अरे बाबा, 60-70 वर्ष जिंदगी आहे आणि तू 7-8-10 दिवस असेच रुसव्या फुगीत घातले, कोर्ट कचेरीत घातले. समजतंय का? माइंड लय पॉवरफुल आहे. या जगात जर एकाग्र माइंड करू शकले ना, तुमच्यासाठी तुमच्या अचिव्हमेंट सोडा, तुमच्यामुळे हजारो लोकांची जिंदगी बदलू शकतात. Just focus your mind. Subconscious माइंडला train करायचं असेल, रिप्रोग्राम करायचं असेल, तर पहिला मुद्दा फक्त पॉझिटिव्ह वातावरणात राहायचं. निगेटिव्ह लोकांना नो नो नो, डिलीट. आरोग्य चांगलं करायचंय तर तुमच्या जिभेवर कंट्रोल पाहिजे आणि एक्सरसाइज पाहिजे. काय वाटतं? जर माइंडला चांगलं करायचंय तर चांगलं पाहायचंय, चांगलं ऐकायचंय, चांगलं बोलायचंय. निगेटिव्ह गोष्टीवर काही खरे सत्य जरी असेल तरी म्हणायचं I don't want listen this. माझा 1000 दुधाचा लिटरचा कॅन आहे, तू काळं दाखवतो 100 ml, माझ्या दुधाची वाट लागून जाईल. माझं गार्डन आहे बो, हे मी किती जीवापावानी केलं आणि तू इथं खो खो खेळू राहिला बो, कबड्डी खेळू राहिलास, एवढं भारी गार्डन आणि तू इथं सुसुकू राहिला येऊन, कसं काय होईल? कुलूप लावलं पाहिजे आपल्या माइंडला. काय वाटतं तुम्ही? कोणी एंट्री करायची नाही. मी माझ्या आई वडिलांना पण एंट्री करून देत नाही माझ्या माइंडमध्ये. तुम्ही माझ्या शरीराचे आई वडील आहेत, इथं माइंडमध्ये एंट्री केली ना तर लई गडबड होईल. Yes or no? पण आज लोकांच्या माइंडमध्ये लोक एंट्री करून राहिलेत. काय वाटतं तुम्हाला? तर रिप्रोग्राम करण्यासाठी पहिला मुद्दा सराउंड पॉझिटिव्ह वातावरणात. दुसरा, व्हिज्युअलाइज करा. What is a visualize? Visualize म्हणजे काय? जी गोष्ट तुम्हाला पाहायची आहे, मिळवायची आहे, ती गोष्ट ते टार्गेट मनामध्ये सेट करणं, ती गोष्ट अचीव झाली आहे हे मनामध्ये भगवंताला मानणं. वाह, thank you God, गाडी आली आहे, घर आलं आहे, पैसा आला आहे, आरोग्य चांगलं आहे, माझी पत्नी चांगली आहे, माझे मुलं चांगले आहेत, माझे हजबंड चांगले आहे, माझे सासू सासरे चांगले आहेत, धन्यवाद गॉड, thank you, जबरदस्त संधी दिली आहे. ॲक्च्युली काहीच नाही आहे, सगळं अपोज आहे सगळं. पण निसर्गाचा नियम काय म्हणतो, अचिव्हमेंटचा नियम काय म्हणतो, जी गोष्ट अपोज आहे तिला जर तुमच्या फेवरमध्ये आणायचं असेल तर तुम्हाला ठरवावं लागेल ती कशी पाहिजे आणि ती ॲक्च्युली अचीव झाली आहे असं मनामध्ये बोलले ना तर ॲक्च्युली युनिव्हर्स तसं काम करायला लागतं. कोणाला कोणाला क्लिअर झालंय? पहिला मुद्दा सराउंड, दुसरा मुद्दा व्हिज्युअलाइज, तिसरा मुद्दा ग्रॅटिट्यूड. सबकॉन्शियस रिटेस्ट करायचं ना तुम्हाला, Gratitude, thank you, thank you sir, भगवंता thank you, एवढं सुंदर शरीर दिलंय, एवढी भारी बुद्धी दिली आहे, कपडे आहेत, चांगलं घर आहे, गाडी आहे, एवढा मोबाईल आहे, पत्नी आहे, नवरा आहे, मुलं आहेत, दोन पाय आहेत, डोळे आहेत, हात, अरे किती ठिकाणी thank you म्हणू शकता भगवंताचे, आहे ना thank you म्हणायला. अरे किती पण वातावरण बिघडून द्या, gratitude is very important. Next third part, binaural beats. तुम्हाला तुमच्या हृदयाचे बीट्स थोडे अंडरस्टँड करावं लागतील. तुमचं हृदय आतमध्ये काय म्हणतंय, ट्युन म्हणतंय. जेव्हा तुम्ही या गोष्टीला ग्रॅटिट्यूड मानणार ना, जेव्हा तुम्ही thank you म्हणावं लागणार ना, तेव्हा तुम्ही हृदयाचे बीट अंडरस्टँड करा की तुमचं हृदय धडकतंय का त्या काळात, त्या सिच्युएशनला तुमचं हृदय काय म्हणतंय. जेव्हा तुम्ही thank you म्हणता एखाद्या गोष्टीला लय आनंद होतो का नाही? किती लोकांना वाटतं thank you म्हणल्यावर आनंद व्हायला लागतो?
आणि त्यावेळेस तुमची बॉडी फुगल्यासारखी, छाती भरून आल्यासारखी वाटते. त्यानंतर दुसरी गोष्ट ॲफर्मेशन. ॲफर्मेशन म्हणजे काय? आज माझा दिवस फार छान आहे, मी जे पाहतोय, मी जे ऐकतोय, जे मी बोलतोय ते चांगलंच आहे, माझे विचार फार सुंदर आहेत, आजचा दिवस फार छान जाणार आहे, माझं आरोग्य हेल्दी आहे, माझे आजूबाजूला सगळं वातावरण छान आहे, माझी पत्नी छान आहे, माझे बायको संग आत्ता भांडणं झाले, 3 दिवस बोलत नाही, तरी पण मला ते बोलायचं आहे, my wife is great, I love wife, अशी जगात सगळ्यात सुंदर पत्नी भेटली आहे मला, हे बोलावं लागेल तुम्हाला. पण तुम्ही बोलतात काय, तुला भाजीच येत नाही, तू येडीच आहे, काय हावली करून दिली, तुला येत पाहिजे काय, रिझल्ट काय पाहिजे, ती चांगली वागायला पाहिजे. तू बोलतोय काय निगेटिव्ह, तुझं सबकॉन्शियस ट्रेन काय हो राहिले निगेटिव्ह. जो आपको चाहिए ना वो बोलो ना यार, जो नहीं चाहिए वो क्यों बोलते हो? कोणाला कोणाला लक्ष देऊ राहिले? सगळे निगेटिव्ह विचार, तो टीव्हीचं चॅनल तो कार्टून गायब, आवडणारा पिक्चर चालू झाली बाउलिंग कॉल. नाही तर आता थोड्यावरून खटकत 3 दिवस बोलत नाही. किती जणांच्या घरी असं होतं की 2-2 4-4 दिवस बोलत नाही सर, या छोट्या मोठ्या गोष्टीमुळे माणूस होतं का नाही होतं? काही तर आणखीन माहेरलाच असते ना, तिला पण वाटतं यावं, याला पण वाटतं यावं, पण झुकायचं कोणी? आपण झुकणार नाही. गेले तर हे मला लय त्रास देतील. अरे बाबा 60-70 वर्ष जिंदगी आहे आणि तू 7-8-10 दिवस असेच रुसव्या फुगीत घातले, कोर्ट कचेरीत घातले, भांडा आपटा आपटीत घातले. ॲज अ लीडर माझ्या बायकोला तर मी ट्रेन केलंय, माझ्याकडून जर तुला काही थोडं हार्ड झालं तर डिपेंड तुझ्यावर आहे, तुला किती दिवस हार्ड व्हायचे. तू मला काही हार्ट केलं ना तर मी एका झटक्यात उडी मारणार, because I know how to access my subconscious mind. हे क्लिअर, राईट और रॉंग? आता आम्ही बॅडमिंटन खेळत होतो, थोडंसं कोर्टमध्ये गेलो आणि खेळायचं आपल्याला एवढं माहीत नव्हतं, पण त्याच्यात इन्व्हॉल्व झालो आणि ते मॅच त्यांच्या मॅच चालू होत्या आणि मी मध्येच गेलो, मी मध्येच एक पॉईंट घालवला. असे चिडले ना माझ्यावरती, काय घेणं देणं नाही ना अशोक तोडमल कोणी खेळतोय ना बॅडमिंटन, तुला तो स्किल आला पाहिजे तर तुला रिस्पेक्ट आहे. तू बाहेर कोण महाराज आहे ना, जागीरदार आहे ना, सलाम. इथं तुला खेळायचं ना, इथं तू तुझ्या टॅलेंटला व्हॅल्यू भेटणार आहे. Yes or no? आता त्याने मला, सर ते माणूस, सर क्या किया यार आपने, आप इधर खेलो, हे शब्द येतं. आता या शब्दानंतर मी घेतल्यानंतर माझ्या बॉडीमध्ये एक्साइटमेंट असेल का डलनेस असेल? असं मी डिस्कम्फर्ट झालो, इन्फॉर्मेशन पास झाली. आता मला इमिजिएट चार्ज व्हायचं नॉलेज आहे ना. मी काय म्हणलो, I can I can I can I can I can come छट लगेच चालू आहेस. ते म्हणले मॅच झाल्यावर ते सर म्हणले, लोक म्हणले सर तुम्ही विथिन 10 सेकंदात तुम्हाला चार्ज कसं केलं? म्हणलं यही तो सिक्रेट है बॉस, इसी वजह से आप सबसे ज्यादा मैं कामयाब हूं बाहर.
<laughs>